पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. Sarth ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी नंबर एकवीस ते तीस. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मजरदई सद्गुरु, जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणोनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. का चिंतामणी जालिया हाती, सदा विजयवृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्णकाम श्रीनिवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. म्हणोनी जाणितेन गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचनी सहजे, शाखा पल्लव संतोषती, का तीर्थे जे त्रिभुवनी, तिये घडती समुद्र घाणी, ना तरी अमृत रस स्वादिनी रस सकळ. तैसा पुढत पुढती तोची, मिया अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरविता तो. आता अवधारा कथा गहन, जे सकळा कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विविकरूंचे. नातरी सर्व सुखाचे आदी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुशब्दी परिपूर्ण हे. की परमधाम प्रगट, सर्व विद्यांचे मूळ पीठ, शास्त्र जाता वसौट आशेषांचे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. आता अपूर्व अशा वाणीच्या ठिकाणी विलास करणारी, चातुर्य, अर्थ व कला यांची स्वामिनी आणि विश्वाला मोहित करणारी अशी जी सरस्वती, तिला मी माझा नमस्कार करतो. माझ्या हृदयात निवास करणारे जे सद्गुरू, त्यांच्या कृपेने संसाररूपी महापुरून मी पार पडलो, म्हणूनच विवेकावर माझी विशेष प्रीती जडली.
ज्याप्रमाणे पायाळू माणसाच्या डोळ्यात अंजन घातले म्हणजे त्याच्या दृष्टीस विशेष सामर्थ्य येते व भूमिगत दृश्याचा सहज सुगावा लागतो आणि मोठा खजिना दृष्टीला प्रगट होतो, किंवा सर्व मनोरथ पूर्ण करणारा चिंतामणी हाती आला म्हणजे सर्व हेतू पूर्ण होतात. त्याचप्रमाणे ज्ञानदेव महाराज म्हणतात की श्री गुरु निवृत्तीच्या कृपेने माझे सर्व हेतू पूर्ण होतात. म्हणून जे शहाणे सुज्ञ आहेत त्यांनी श्री गुरूंची सेवा करावी, म्हणजे मनातील सर्व हेतू सिद्धीत जातील. ज्याप्रमाणे झाडांच्या मुळाशी पाणी घातले म्हणजे फांद्या व पाने आपोआप टवटवीत होतात, किंवा त्रिभुवनात जितके तीर्थे आहेत तितक्या सर्वांचे श्रेय एक समुद्र स्नान केल्याने होते, अथवा अमृतरसाचे पान केले असता सर्व रसांचे पान केल्याप्रमाणे होते. त्याचप्रमाणे सर्व मनोकामना पूर्ण करणारे जे सद्गुरू त्यांना मी पुन्हा पुन्हा नमन करतो, नमस्कार करतो की आता सर्व कौतुकांचे जन्मस्थान असणारी अथवा विवेकरूपी वृक्षांचे उद्यान असणारी गहन कथा ऐका, जी कथा सुखांचे कारण व विविध सिद्धितांचे आगर अथवा नवरसांनी पूर्ण भरलेला असा अमृत सिंधूच आहे, किंवा उघडपणे मोक्षाचे स्थान आहे, अथवा सर्व विद्यांचे माहेरघर आहे, किंवा ती कथा सर्व शस्त्रांचे आश्रयस्थान आहे. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.